अकोल्यामध्ये महिलांसाठी नवीन वस्त्र दालन नारायणी क्रिएशन आजपासून सुरू झाले आहे. या नवीन दालनाच्या शुभारंभप्रसंगी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोनार फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष श्री मोहन शेठ हिवरकर, सुरेखाताई हिवरकर, श्री सुनील शेठ निंबेकर आणि वैशालीताई निंबेकर, हॉटेल जगदंबचे मालक शौनक वाखरे आणि पूजाताई वाखरे, बीजेपी नगरसेवक आशिष पवित्रकार आणि कल्याणी पवित्रकार उपस्थित होत्या. श्रीमती आशाताई रामदास काटकर यांच्या हस्ते फीत कापून नारायणी क्रिएशनचे उद्घाटन झाले. नवरात्र उत्सवानिमित्त विविध क्षेत्रांमधील कर्तृत्ववान महिलांचा सत्कारसुद्धा उद्घाटनाप्रसंगी करण्यात आला. यामध्ये पल्लवी दिवेकर, कल्याणी पवित्रकार, वैशाली भगत, ॲडव्होकेट माधवी रत्नपारखी, राजेश्वरी सारभुकन, दीपाली खरोटे, कविता पोहरे, पूजा काळे, जया भारती इंगोले, गीतांजली निकम, अनुजा भोसले, सुनीता कदम, अंकिता सोनी यांचा सत्कार करण्यात आला. नारायणी क्रिएशन या नवीन वस्त्रदालनामध्ये प्रत्येक वस्त्रांसाठी उच्च दर्जाचे फॅब्रिक आणि खास निवडक डिझाईन्सचा वापर करण्यात आला आहे. नारायणी क्रिएशनच्या उद्घाटनप्रसंगी ग्राहकांना विशेष ऑफर दिली जात आहे. येथील प्रत्येक खरेदीवर सरळ 10% सूट, त्यासोबतच त्यांच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजला फॉलो करून आणि त्यांची रील सेव्ह करून दुकानाला दाखविल्यास अतिरिक्त 5% सूट मिळणार आहे. हे ऑफर फक्त 24 सप्टेंबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीतच लागू राहणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अप्रत्यक्षरित्या मदत करणाऱ्या सर्वांचे आभारसुद्धा कार्यक्रमामध्ये मानण्यात आले. खरेदीसाठी ग्राहकांनी नारायणी क्रिएशन, रणपिसे नगर चौक, जवाहर नगर रोड, अकोला येथे अवश्य भेट द्यावी असे आवाहन सौ मनीषा आनंद काटकर, सौ गौरी अमोल काटकर, सौ वृंदा विशाल काटकर यांनी संपूर्ण अकोलेकरांना केले आहे.
नमस्कार, मी मनीषा आनंद काटकर. नारायणी क्रिएशन्स हे नवीन दालन आपणासाठी आजपासून आम्ही आपल्या सेवेत सुरू केलेलं आहे. नारायणी क्रिएशन्समध्ये नवीन नवीन व्हेरायटी आपल्याला बघायला मिळतील. पैठणी आहे, काठपदर साडी आहे, गडवाल सिल्क आहे, अशा वेगवेगळ्या व्हेरायटी आहे, ज्यामध्ये हँड प्रिंटेड साड्यासुद्धा आपल्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत, ज्या एक नवीन ट्रेंड आम्ही थोडासा सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कदाचित अशी अपेक्षा आहे की नक्कीच ते आपल्या पसंतीस पडतील आणि जेव्हा आपण या दालनास भेट द्याल तेव्हा आपल्याला नक्कीच ते आवडतील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
One piece kurti, Punjabi dress, ready to wear sari हे सर्व उपलब्ध आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या.
आपल्या नारायणी कलेक्शनला एकदा अवश्य भेट द्या. पत्ता आहे रणपिसे नगर चौक, जवाहर नगर, अकोला.